Sonalee Kulkarni, Amruta Subhash या दोघींचा एक चित्रपट येत आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे Parinati. ट्रेलरमध्ये नक्की काय दाखवलेलं आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. 2 मिनिटं 10 सेकंदाचा हा ट्रेलर आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून आउट ऑफ the box जाऊन काहीतरी वेगळं दाखवण्याचं काम करणार आहे. ते युनिक कन्सेप्ट आहे. अशा कन्सेप्टवर पिक्चर बनलेला नाही याच्या आधी. ट्रेलरमध्ये बॅकग्राऊंड स्कोअर चांगला आहे. ट्रेलरचा जो म्युझिक वाजत होता ते जबरदस्त आहे. Amruta Subhash ही माझी सगळ्यात आवडती ॲक्ट्रेस आहे आणि दुसरी आहे आपली Sonalee Kulkarni. या ट्रेलरमध्ये आपल्याला दिसत आहे की दोन मैत्रिणी आहेत, त्या वेगळ्या वेगळ्या भिन्न मैत्रिणी आहेत. एक उच्च प्रतीची आहे डॉक्टर आहे आणि एक आहे ते बारबाला आहे. त्या दोघींची मैत्री कशी होती आणि त्या दोघींच्या एकमेकीला मिळण्यापासून त्यांचं आयुष्य कशा प्रकारे बदलतंय हे या ट्रेलरमध्ये आपल्याला दिसत आहे. बाकी 1 ऑगस्ट 2025 रोजी हा चित्रपट थिएटरमध्ये लागणार आहे, तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. ओव्हरऑल या चित्रपटाचा ट्रेलर मला अप्रतिम वाटला, वेगळी कन्सेप्ट वाटली. सगळ्या मेकर्सला, त्या कलाकारांना माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही नक्की चित्रपट बघायला जाऊ शकता. काहीतरी वेगळा अनुभव तुम्हाला जर घ्यायचा असेल तर 1 तारखेला तुम्ही थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.